सकाळी पहूर गावातून फोन आला, जे पुनर्वसन पहूर गाव आहे त्याच्याकडून मला फोन आला आणि नंतर आमच्या RRU टीमचे अमित शिंदे यांना मी फोन केला. ते कुठल्याही वेळेचा विलंब न लावता ताबडतोब आले आणि हे ऑपरेशन महत्त्वाचं होतं. ते म्हणजे पक्षी खूप मोठा आहे, चोच मारतो, आम्हाला काही ओळखायला येत नाही. मग आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि हे अँटीबायोटिक ग्लोव्ज आवश्यक आहे, कारण त्याचे नखं आणि चोच ही खूप धारदार असते. त्याच्यामुळे याच्या सहाय्याने आम्ही त्याला रेस्क्यू केला आणि वनभवनला इथे आणला, साहेबांना दाखवला. आता साहेबांनी सल्ला दिला की त्याला दवाखान्यात घेऊन जा आणि हा आपल्या भारतातलाच आहे, याची संख्या फारच कमी झालेली आहे. पूर्वीच्या काळी गिधाडांची संख्या खूप होती. हा इंडेंजर स्पेशीजमध्ये आहे, म्हणजे पूर्ण भारतामध्ये 20-25 तरी आहे की नाही अशी शंका वाटते आहे. तर याला आता दवाखान्यात नेऊन मार्गदर्शन, तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाला सोडण्यात येईल. याच्या पायामध्ये रिंग आहे आणि दुसऱ्या पायामध्ये पिवळी रिंग आहे, त्याच्यामध्ये XXY असं अंकित केलं आहे, म्हणजे मेल किंवा फिमेल अशा पद्धतीचं अंकित केलं. आणि M06 म्हणजे हा 6व्या नंबरचा आहे. आता किती नंबर आहे टोटल हे माहीत नाही, पण हे 6व्या नंबरचं गिधाड आहे. आणि आमचे जे मित्र आहे आशिष गोस्वामी यांना फोन केला, त्यामुळे हा पातळ संडास करत आहे आणि याला डिहायड्रेशन झालेलं असण्याची शक्यता आहे, म्हणून त्याला आता खाद्य पुरवण्यात येईल आणि पुढची कारवाई आम्ही वरच्या अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आम्ही करू.